बाप्पा, ए बाप्पा, तुझे भक्त एवढे भोले आहेत का रे? काय हो म्हणतोस? मानलं बाप्पा, मानलं मानलं बाप्पा. ते तुला दीड, पाच आणि अकरा दिवस भक्तिभावाने पूजतात, नंतर वाजत गाजत विसर्जन, आणि त्यानंतर बाप्पा हे. नाही बाप्पा नाही, हे मला पावत नाही. तुला त्रास होत नाही का रे? कसं सहन करतोस बाप्पा हे तू सगळं? हे चित्र आता बदललंच पाहिजे बाप्पा, आणि हा बदल आत्तापासूनच व्हायला पाहिजे बाप्पा. काय? कोणता बदल? मी सांगते ना. यावर्षी सर्वांना सांग की सर्वांनी शाडूच्या मातीची मूर्ती आणून तुझी पूजा केली पाहिजे. आणि हो बाप्पा, तू बुद्धी देवता आहेस. मग यावेळी माणसाने जात धर्मामध्ये न अडकता माणुसकी या एकाच नात्याने एकत्र येण्याची बुद्धी दे. आता लवकर ये ना बाप्पा. आईला सांगते तुझ्यासाठी मोदक बनवायला. आणि हो, नेहमीप्रमाणे त्यातले दोन मोदक माझे.